नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमचं स्वागत करत आहे sarthak creationsच्या नवीन व्हिडिओमध्ये. हे बघा, मी आज स्टोन वर्क केलेले स्वस्तिक, पाऊल्स, शुभलाभ चिन्ह असे दाखवत आहे. हे बघा, हे असे तुम्ही मी अरेंज केलं तसे तुम्ही अरेंज करू शकता, चिटकू शकता, कुठेही असे तुम्ही ठेवू शकता देवारावर. हे बघा, हे शुभलाभ रांगोळी म्हणून होऊ शक यूज करू शकता. हे बघा पाऊल्स, हे बघा गणपती आणि स्वस्तिक आहे त्याच्यामध्ये. हे तीन कलर्स माझ्याकडे सध्याला अवेलेबल्स आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर दुसऱ्या कलरमध्ये पण मिळू शकतील. हे काही पाऊल्स आहेत. बघा, हे शुभलाभ म्हणून हँग वॉल हँगिंग आहे, वॉल हँगिंग आहे. हे बघा, हे बघा मी असे अरेंज केलेले आहेत. तुम्ही असे अरेंज करू शकता, तुम्हाला जसे पाहिजे ते अरेंज करू शकता. हे शुभलाभ खूप चांगलं प्रतीक मानलं जातं आपल्याला. हे बघा, हे वॉल हँगिंग तुम्ही कुठे देवारा लावू शकता, उंबरावर लावू शकता, कुठेही लावू शकता, तुम्ही यूज करू शकता ह्याचा. आवडल्यास नक्की लाईक करा आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर मी ब्लॉगवर व्हिडिओवर दिलेलाच आहे.